नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस January दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आठ ट्रॅक्टर आठ लाईन या ट्रॅक्टरचे आणि जवळपास चार लाईनी पिकअपचे, आठ आणि चार बारा लाईनीची आवक आहे. आवकेत कोणत्याही प्रकारची वाढ किंवा कमी झाली नाही, सरासरी आवक आहे तेवढीच आहे. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सरासरी बाजारभाव क्वालिटीनुसार बघायला मिळतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरीचा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. हायस्ट लोएस्ट सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव बघतील. शेवटला पण आपण बाजारभाव सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. हा तेवीसशे तेवीसशे साठ रुपये, two thousand three hundred sixty rupees.
तेवीसशे साठ.
कुठला आहे काका कांदा? मालक तुम्ही का?
हा हा कानमंडाळे.
कुठला कांदा आहे? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं काका आपलं?
त्यांना घरगुती आहे, घरी लावलेले.
घरगुतीच आहे का? ओके, चालेल, धन्यवाद. काय गेला माऊली? किती गेला? बावीसशे बावीसशे साठ. कुठला कांदा? सावरगाव. गोल्टी काय गेली माऊली? नमस्कार.
चौदा ऐंशी. नमस्कार.
चौदा ऐंशी. कुठली गोल्टी?
जोपूळ.
देवपूर. देव जोपूळची.
जोपूळ.
ठीक आहे, जोपूळ चांदवडची. चौदाशे ऐंशी रुपये, पंधराशेला वीस रुपये कमी. ठीक. काय गेला हो काका?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे गेला का? ठीक आहे. मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा?
कांदा शिंद.
शिंदबायळा. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला हो काका? तेवीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? वडळी भुईचा कांदा आहे. तेवीसशे साठ, two thousand three hundred sixty rupees. Quality बघू शकता, मीडियम मिक्स आहे थोडंसं रेड कलर मध्ये. काय गेला हो काका? एकवीसशे. कुठला आहे कांदा?
शिंद्याचा आहे.
शिंदबायळा. ठीक. काय गेला माऊल्या? किती गेला? चौदा एक्कावन्न. गोल्टी. कुठली गोल्टी? शिंदबायळ्याची. ठीक आहे, धन्यवाद. माऊली पंधराशे रुपये, one thousand five hundred.
पंधराशे.
Farm asset karannikhade टाका. हा, काय भाव गेला? एकोणावीसशे पन्नास रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. थोडा गावठी गावठी का कांदा? ठीक. काय गेला काका? गौरव काटा. किती गेला? एकवीसशे सत्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे का? एकवीसशे सत्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज. हा सुपर रेड कलर मध्ये, मीडियम साईज मध्येची रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला? बावीसशे त्रेपन्न. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. बावीसशे त्रेपन्न. काय गेला माऊली? हा बावीसशे रुपये जाईल. हा मीडियम मिक्स आहे कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याचे. बावीस बावीस बावन्न बावीस बावन्न. काय गेला दादा? बावीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. थोडा मीडियम मिक्स आहे कांदा. बावीसशे ऐंशी, two thousand two hundred eighty rupees. कुठला दादा कांदा? काय गेली माऊली गोल्टी? पंधराशे एक, वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड. कुठली गोल्टी?
काय भाव गेला दादा हा? तेवीसशे जायले. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स कांदा आहे. कुठला दादा कांदा?
हिरापूर.
हिरापूर, तालुका चांदवड. काय गेला माऊली हा? हा बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम मध्येच आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? तळवाड्याचा. ठीक. याच्यामध्ये थोडा ढवळा पिवळं मिक्स मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय झाला माऊली?
साडे एकवीसशे.
एक एकवीसशे बेचाळीस रुपये. कुठला कांदा? तळवाड्याचा आहे. ठीक. हा एकवीसशे पन्नास जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे काका कांदा? चांदवडचा. काय गेली गोल्टी? पंधराशे एक रुपये. कुठली गोल्टी? गोल्टी कुठली? गणूरची. ठीक आहे, पंधराशे एक रुपये क्वालिटीमध्ये रेड. हा काय गेला दादा? काय भाव गेला? चोवीसशे का?
तेवीसशे.
तेवीसशे रुपये, टू थाउजंड थ्री हंड्रेड. कुठला दादा कांदा? रायपूर बाडाण्याचा कांदा आहे, तेवीसशे रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. पंचावन्न प्लस कांदा आहे. काय गेला दादा?
सव्वीस पंच्याहत्तर.
सव्वीसशे पंच्याहत्तर. कुठला कांदा?
निळखेडे.
निळखेडे. बियाणं कोणतं दादा याचं?
नारळी.
नारळीचं. ठीक आहे. निळखेडे कुठं आलं? चांदवड.
पाच किलोमीटर लासलगाव, दहा किलोमीटर.
येवला. ओके, धन्यवाद. हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गावठी गाव काका? काय भाव गेला? एकवीसशे पंच्याऐंशी रुपये. कुठला कांदा? देवगाव, देवळा. ओके. काय गेली माऊली गोल्टी? चौदाशे रुपये. सुपर चोपडी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली काका गोल्टी?
आडगाव.
आडगाव टप्पा. ठीक आहे, धन्यवाद.
हे गेले तेवीसशे साठ रुपये.
तेवीसशे साठ. कुठला कांदा? निंबाळ्याचा कांदा आहे, तेवीसशे साठ, two thousand three hundred sixty rupees per quintal. बियाणं कोणता दादा याचं?
घरगुती चायना आहे.
ओके, डबल पत्ती. किती गेला हो दादा? एकवीसशे. गावठी का? ठीक. कुठला कांदा? लाल आहे का? ओके, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. चोवीसशे गेला का?
हो.
दाखवा. चोवीसशे रुपये झाले मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कुठला दादा कांदा?
निंबाळे.
निंबाळ्याचा आहे. ठीक. हा थोडा मीडियम मिक्स आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा गुलाबी कलर मध्ये खाकी कलर मिक्स आहे. किती गेला हो? किती? बावीसशे छप्पन. कुठला कांदा? शेलूपुरी. काय गेला हो दादा? पंचवीसशे. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. पंचवीस, two thousand five hundred per quintal.
चोवीस पंचवीस.
हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, पंचावन्न प्लस आहे आपण कांदा, रेड कलर मध्ये डार्क. काय गेला दादा? पंचवीसशे तीस. कुठला आहे कांदा? कातरणीचाच, पंचवीसशे तीस रुपये. हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा ओलसर कांदा आहे. काय गेला दादा? तेवीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा? कातरणी. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. काय गेला दादा? अजून आली नाही का? किती? पंचवीसशे पंचावन्न रुपये. कातरणी का? नारळी. ओके, धन्यवाद. सुपर साईज सुपर कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क माल आहे, एक साईज कांदा आहे.
काय गेला भाऊ?
सत्तावीसशे चाळीस.
सत्तावीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. सत्तावीसशे चाळीस, two thousand seven hundred forty rupees per quintal, super क्वालिटीमध्ये. नारळीच का? काय गेला माऊली हा? सुपर क्वालिटीमध्ये हा आपण रेड कलरमध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय गेला? पंचवीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. पंचवीसशे ऐंशी. गेला दादा? अठराशे गेला का? कुठला आहे कांदा? मिरची पालखेड. गावठी का आपला? लालच. ठीक. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो हा पण. कांद्याची कलर आणि साईज बघू शकता. रेड कलर मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. एक साईज कांदा आहे डार्क कलर मध्ये. काय गेला माऊली? किती गेला? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा. सव्वीसशे, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. किती गेला हो दादा?
चोवीसशे पंच्याऐंशी रुपये.
दोन हजार चोवीसशे पंच्याऐंशी.
चोवीसशे पंच्याऐंशी.
ठीक आहे, चोवीसशे पंच्याऐंशी रुपये. कातरणीच ना? चोवीसशे एक्क्याऐंशी. चोवीसशे एक्क्याऐंशी जाईल मित्रांनो. कांद्याची साईज कलर बघू शकता. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठल्या कातरणीच ना? ती पंचवीसशे झाली मित्रांनो. मीडियम साईज मध्ये थोडासा कांदा, नारळीच बियाणे. कातरणी. काय मारला काका आज? ठीक आहे. सत्तावीसशे चौसष्ट रुपये. सुपर क्वालिटी मध्ये नारळीच बियाणे, क्वालिटी बघू शकता. कातरणीचाच कांदा आहे ना? ओके, चालेल चला, धन्यवाद. काय गेला हो दादा?
तेवीसशे शहात्तर.
तेवीसशे शहात्तर. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचं, सिमेंट तळेगावचं. बियाणं कोणतं दादा याचं?
साधा आहे.
साधं चायना आहे का? ओके, चालेल चालेल. सुपर रेड कलर मध्ये गोल्टी मित्रांनो. साईज बघू शकता गोल्टीची, एक साईज आहे. सतरा. कुठली गोल्टी? तळेगावची. सतराशे, one thousand seven hundred, super quality मध्ये. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर कलर बघू शकता. मीडियम मिक्स आहे, थोडा क्वालिटी मिक्स. काय गेला दादा? बावीसशे त्रेसष्ट. कुठला आहे कांदा? तळेगावचा. ठीक. माऊली? पंचवीसशे शहात्तर रुपये. सुपर रेड कलर मध्ये आपण मित्रांनो. कातरणीचाच कांदा आहे, नारळी बियाणं. पंचवीसशे शहात्तर. तेवीसशे पंधरा. काका, कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचा कांदा आहे. तेवीसशे पंधरा. बियाणं कोणतं आहे? साधं आहे का आपलं?
साधं आहे आपलं, घरगुती पण.
ओके, धन्यवाद. कांदे किती दिवस चालतील अजून?
आज पंधरा एक दिवस चालते.
ओके, चालेल चालेल. हा काय गेला माऊली? चोवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? तळेगाव, सिमेंट तळेगाव. ठीक आहे, धन्यवाद. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. किती?
चोवीस अठ्ठ्याण्णव.
चोवीसशे अठ्ठ्याण्णव. पंचवीसशे झाला बा जवळपास. ठीक आहे, two thousand five hundred. Quality बघू शकता मी. कुठला काका कांदा?
तळेगाव.
तळेगावचं. गेला काका? एकवीसशे सतरा.
एकोणावीसशे नव्वद आहे ना? एकोणावीसशे नव्वद, बावीसशेला दहा रुपये कमी. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला काका कांदा? विसापूरचा. गरवा आहे का बियाणं? साधा आहे, ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये साठ प्लस कांदा आहे. काय गेला माऊली?
सत्तावीस बावन्न.
सत्तावीसशे बावन्न. कुठला कांदा? कातरणी. हा सुपर डार्क कलर मध्ये ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास पंचावन्न साईज आहे. काय गेला माऊली?
चोवीस नव्वद.
चोवीसशे नव्वद. कुठला कांदा? विसापूरचा कांदा आहे, ठीक. किती गेला माऊली? बावीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा? रायपूर बाडाना. ठीक आहे, रायपूर बाडाण्याचा बावीसशे एक्क्याऐंशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. जवळपास हाय सात सत्तावीसशे बावन्न तर साडे सत्तावीसशे ते पावणे अठ्ठावीसशे पर्यंत आपल्याला बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो बावीस ते चोवीसच्या दरम्यान. चांगले चांगले माल जात आहे मित्रांनो. जे पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची ते माल जाते बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत. सरासरी बावीस ते चोवीस रुपये आपल्याला बा सरासरी बाजारभाव बघायला मिळाला. उलटी मित्रांनो बाराशे रुपयेपासून तर सतराशे साडेसतराशे रुपयेपर्यंत चालू आहे. अशा प्रकारचे सरासरी बाजारभाव आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.